नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 31 May 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज शेतमालाच्या दरामध्ये आपल्याला रोजच्या रोज बदल पाहायला मिळतो. कारण मोठ्या प्रमाणावरती बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी आपल्याला आवक होत असते. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी बदल रोजच्या रोज होत असतात. हे बदल आपल्याला रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला आज पाहूया की कोणत्या शेतमालाची आपल्याला आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते, त्याचबरोबर शेतमालाचे दर काय आपल्याला कमी जास्त झालेत का, ते आपण आज पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता कमी क्वालिटीचे, त्याचबरोबर कचरा असलेली मिरची आपल्याला पाहायला मिळते. तर खराब मिरचीसाठी आपल्याला 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला या मिरचीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता या ठिकाणी आपल्याला मिरचीची आवक आहे, त्याचबरोबर क्वालिटी जी आहे ते एकदम कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर आज चांगल्या मिरचीसाठी जास्तीत जास्त 45 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पालक आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी 10 रुपये ते जास्तीत जास्त 12 रुपये या ठिकाणी आपल्याला पालकसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, या ठिकाणी आवक आपल्याला भरपूर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता विलायती कोथिंबीर आपल्याला पाहायला मिळते. तर आज विलायती कोथिंबीरसाठी कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 18 रुपये या ठिकाणी आपल्याला दर कोथिंबीरच्या गड्डीसाठी पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता गावरान कोथिंबीर जे आहे ते आज 28 रुपये ते जास्तीत जास्त 30 रुपये एका गड्डीसाठी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे या ठिकाणी आज भरपूर प्रमाणात या ठिकाणी आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता मेथी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज मेथीसाठी कमीत कमी 12 रुपये, जास्तीत जास्त 20 रुपये या एका गड्डीसाठी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहेत या ठिकाणी आपल्याला तेजीत पाहायला मिळालेले आहेत. चमेली वांग्यासाठी आज कमीत कमी 7 रुपये किलो ते जास्तीत जास्त 10 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर वांग्याचे दर हे आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे उतरलेले पाहायला मिळतात. तर उन्हाळ्यामुळे या ठिकाणी दरामध्ये या ठिकाणी मोठी घसरण आपल्याला वांग्यासाठी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चमेली वांगे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण टोमॅटो पाहू शकता. आज टोमॅटोसाठी कमीत कमी 10 रुपये किलो तर जास्तीत जास्त 15 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर टोमॅटोचे दर हे आपल्याला या ठिकाणी कमी झालेले पाहायला मिळते. त्याचबरोबर मार्केटमध्ये आवक पण आज या ठिकाणी आपल्याला जास्त झालेली पाहायला मिळते. तर आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला टोमॅटोसाठी दर जे आहे ते आपल्याला कमी आज पाहायला मिळालेले आहेत. तर पाहू शकता क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते जास्तीत जास्त 15 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी दुधी भोपळा आपल्याला पाहायला मिळतो. तर दुधी भोपळा कमी क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर बदला माल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर बदला मालासाठी कमीत कमी 5 रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर जास्तीत जास्त चांगल्या भोपळ्यासाठी आपल्याला 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, गोसावळा आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर गोसावळ्यासाठी आज दर जे आहे ते 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी 20 रुपये किलो ते 30 रुपये किलो गोसावळ्यासाठी पाहायला मिळालेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, हिरवा वांगा आपल्याला पाहायला मिळते. तर वांग्यासाठी दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी भरपूर कमी झालेले पाहायला मिळतात. तर कमीत कमी 5 रुपये किलो ते जास्तीत जास्त 10 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला वांग्याचे दर पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जास्तीत जास्त 10 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला वांग्यासाठी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला एक नंबर क्वालिटीमध्ये भेंडी पाहायला मिळते. तर आज भेंडीसाठी कमीत कमी 25 रुपये किलो तर जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला भेंडीसाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला भेंडीसाठी चांगला दर या ठिकाणी बरेच दिवसापासून आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, लोणच्याची कैरी आपल्याला पाहायला मिळते. तर लोणच्याची कैरीसाठी आपल्याला कमीत कमी 10 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 20 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगासाठी आज जास्तीत जास्त 45 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला चांगल्या दर या ठिकाणी आपल्याला शेवग्याच्या शेंगासाठी आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, परवळची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी परवळसाठी आज 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला परवळसाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, तोतापुरी कैरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज तोतापुरी कैरीसाठी कमीत कमी 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कैरीला दर पाहायला मिळते. तर जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कैरीसाठी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला फ्लावर पाहायला मिळते. तर फ्लावरसाठी आज कमीत कमी 12 रुपये किलो ते जास्तीत जास्त 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरमध्ये या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त 22 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर हा जो या ठिकाणी आपण पाहू शकता पुणेरी गवार आपल्याला पाहायला मिळते. तर पुणेरी गवारसाठी आज कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 45 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी 2 ते 3 दिवसापासून तेजीत पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता दोडका आपल्याला क्वालिटी आपण पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दोडका पाहायला मिळतो. त्याचबरोबर दोडक्यासाठी आपल्याला दर जे आहे ते कमीत कमी 35 रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला 50 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दोडक्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आवक बरोबरच या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बऱ्याच दिवसापासून तेजी पाहायला मिळालेली आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी आपल्याला बरेच भरपूर प्रमाणात पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कारल्याची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं पाहायला मिळतं. तर आज कारल्यासाठी कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. जर एक नंबर टॉपमध्ये क्वालिटीमध्ये कारला असेल तर जास्तीत जास्त 45 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला कारल्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर कारल्याचे दर हे या ठिकाणी आज आपल्याला तेजीत पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर कारल्याचे दर या ठिकाणी आपल्याला 10 ते 15 दिवसापासून या ठिकाणी आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळालेले आहेत.